Preview.
तिकडं
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
तिकडं पहा ते काहीच नसं येते.
भंडारा गोंदिया जिल्ह्याची Loksabha निवडणूक जाहीर झालेली आहे आणि सर्वत्र रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये अठरा उमेदवार रिंगणात आहेत. मात्र बेरोजगार, शेतकरी, कामगार यांच्यामध्ये चक्क नाराजीचा सूर आहे. म्हणजे काही खुशी काही गम अशा प्रकारचं सुरू आहे आणि त्यामुळे आपण या दिघोरी गावातील जनतेच्या जनतेकडून जाणून घेऊया.
झाला ना.
आपण काय सांगणार निवडणुकी संबंधाने?
निवडणुकी संबंधात सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकरी यांचा फार गहन प्रश्न आलेला आहे आणि आजचे जे सरकार आहे हे प्रश्न जो सोडवेल त्याच्या बाजूला उभे आहे. आणि बेरोजगार हे खाली आहेत, हॉटेलवर गाल मांडून उभे, गालावर हात मांडून चुपचाप बसले राहतात हॉटेलमध्ये आणि इथं वाटेल त्या प्रकारचे भलधंदे करत राहतात.
काय सांगणार आपण निवडणुकी संबंधाने?
निवडणुकी संबंधाने काय बोलायचं आहे आता? ते जे सरकार चांगली काम करेल त्याला मतदान करू, नाही तर काही अर्थ नाही मतदान करण्यात.
कोणती सरकार
कोणती सरकार आहे?
कोणती सरकार राव?
चांगलं कोण?
बोला, काय सांगणार निवडणुकी संबंधाने?
निवडणुकीच्या संबंधाने आपण हेच सांगू की आजपर्यंत जसं ते सांगितलं आज ग गव्हर्मेंटने की सर्व युवकांना, शेतकऱ्यांना आपण फायदा देऊ, परंतु.
नाही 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 रे बाबा,
मासल्या इथंच नाही म्हणा, मासल्या इथंच नाही.
विशेष सांगायचे म्हणजे
मेंबर तूच बोल, मेंबर तूच बोल.
या भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील दिघोरी गावातील शरद मार्कंड इटवले हे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ते गावचे सरपंच, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. Madan Kamane, Maharashtra live news, Bhandara.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.